नमस्कार सर्वांना, तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आज आपण हिवाळ्यामध्ये बनवले जाणारे पौष्टिक असे मेथीचे लाडू बनवणार आहे आणि हे लाडू आरोग्यासाठीही खूप फायदेशीर असतात. विशेष म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये हे लाडू शरीराला उबही देतात आणि हाडांच्या बळकटीसाठीही खूप मदत करतात. तर आता लाडू बनवायला घेऊ. त्यासाठी अर्धा कप म्हणजे 100 ग्रॅम मेथ्या घेतलेल्या आहे आणि आता गहू घेणार आहे. तर इथं 2 कप मी गहू घेतलेले आहे. कोणी कोणी तर गव्हाऐवजी गव्हाच्या पिठाचाच वापर करतात, पण आमच्या इकडं असं गहू भाजून त्याचं पीठच बनवून आणतात जाडसर. तर आता इथं मी 1.5 कप उडीद डाळ घेतलेली आहे आणि हे सर्व आता आपल्याला कढाईमध्ये भाजून घ्यायचं आहे. तर हे भाजताना आपल्याला गॅस मीडियम ते लो ठेवायचा आहे. तर आता मी सर्वात अगोदर मेथी भाजायला टाकलेली आहे कढाईमध्ये आणि गॅस एकदम कमी ठेवलेला आहे. तर आता अशा प्रकारे आपल्याला कमी गॅसवर मेथी भाजून घ्यायची आहे. तर मेथी भाजून झालेली आहे, मी ती काढून घेतली आणि कढईमध्ये आता गहू भाजून घेणार आहे. तर आता गहू भाजतानाही मी गॅस फुल केलेला नाहीये, तर मी मीडियम गॅसवरच इथं गहू भाजून घेत आहे. आणि आपण जास्त फुल गॅसवर जर हे भाजून घेतलं ना तर ते लवकर भाजून जाईल, पण असं मस्त आतपर्यंत भाजलं जाणार नाही. म्हणून आपल्याला कमी गॅस करूनच गहू, डाळ आणि मेथ्या भाजून घ्यायच्या आहे. आणि बघा आता असं गव्हाचा फुटल्यासारखा आवाज येतोय, म्हणजे आपले गहू भाजलेले आहे. तर गहू आता भाजून झालेले, मी त्यालाही काढून घेत आहे. तर गहू काढून घेतले आणि आता अशाच प्रकारे आपल्याला डाळ पण भाजून घ्यायची आहे. आता डाळही मी कढाईमध्ये टाकलेली आहे भाजण्यासाठी आणि गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे. तर ही उडीद डाळ जी आहे ना तर ती आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते, पण आपण बऱ्याचदा बाकी डाळी खात असतो, पण उडीद डाळ आपण जास्त खात नाही. तर अशा प्रकारे आपण लाडू टाकूनही तिचा वापर करू शकतो. आणि इथं मी 1.5 कप उडीद डाळ घेतली होती, पण आपण याऐवजी 2 कप डाळही घेऊ शकतो. तर आता इथं डाळीलाही असा कलर यायला लागलेला आहे. तर डाळही आता भाजत आलेली आहे आणि ही डाळ आणि गहू आहे ना तर मी हे गिरणीतून थोडंसं जाडसर दळून आणणार आहे आणि मेथी मिक्सरमध्येच बारीक करणार आहे. तर डाळ पण काढून घेतली आणि हे सगळं आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे अगोदर. तर मेथी थंड झालेली होती तर मी मिक्सरला बारीक करून घेतली. अशा प्रकारे थोडीशी जाडसर बारीक करून घेतलेली आहे. आणि 1 वाटी तूप घेतलेलं आहे थोडंसं विरघळून आणि त्यामध्ये आता मेथीचं जे पीठ होतं ना तर ते टाकून घेतलेलं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यामुळं आपले मेथीचे जे लाडू आहे ना तर ते जास्त कडू होणार नाही.
आणि हे मेथीचं पीठ आहे ना, तर हे तुपामध्ये आपल्याला रात्रभर भिजू द्यायचं आहे. तर मी आज भिजवून ठेवलेलं होतं, तर उद्या आता लाडू करणार आहे. तर त्यासाठी मी 1 कप बदाम घेतलेले आहे आणि थोडेसे अजून शिल्लक घेतले होते. तर त्याच कपाने 1 कप काजूही घेतले आणि अजून पिस्ता आणि अक्रोड घेतलेला आहे. हे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त किंवा स्किप करू शकता, जे काही आवडत नसेल तुम्हाला तर. आणि गोडांबी मिळते ती असेल तर नक्की टाका. मी इथं पाहिलं पण मिळाली नाही आणि ऑनलाईन जास्त वेळ लागत होता येण्यासाठी, त्यामुळे मी स्किप केलेली आहे. आणि काही सीड्स असेल तर तेही टाकू शकता तुम्ही. तर इथं खारीक आणि खोबरं बारीक केलेलं आहे, तर ते मी 5 ते 6 कप घेतलेलं आहे. तर हे खारीक खोबरं मी परत एकदा भाजून थोडंसं अजून बारीक करून घेणार आहे. तर आता हे सर्व घेतलेलं आहे मी आणि हे आपल्याला एकदा भाजून घ्यायचं आहे. आणि इथं डिंक पण घेतलेला आहे, तर तोही मी नंतर तळून घेणार आहे. तर आता इथं सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहे. तर कढईमध्ये मी बदाम टाकलेले आहे आणि ते भाजून घेणार आहे. तुम्ही वाटल्यास थोडंसं तूप टाकूनही बदाम ते सर्व भाजून घेऊ शकता. आणि बदामही आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे. तर हे सर्व भाजून घेतल्यामुळे ना तर लाडू चांगले खमंगही लागतात आणि जास्त दिवस टिकतात पण. तुम्हाला जर कच्चं टाकायला आवडत असेल तर तुम्ही तसंही टाकू शकता बिना भाजल्याचं, पण मी इथं भाजूनच घेत आहे. तर बदामही भाजून झालेले तेही मी काढून घेतले आणि आता अशा प्रकारे आपल्याला बाकी सर्वही भाजून घ्यायचे आहे. तर काजू टाकलेले आहे. आणि मी समजा आज लाडू करत आहे ना, तर कालच मेथी तुपामध्ये भिजायला ठेवलेली होती. तर आपण 1 किंवा 2 दिवसही मेथी तुपामध्ये भिजवून घेऊ शकतो. म्हणजे असं नाही की तुपामध्ये भिजवून घेतल्यामुळे लाडू कडूच होणार नाही, पण जास्त कडू लाडू होत नाही असं तुपामध्ये मेथी भिजवून घेतल्याने. आणि आता अक्रोडही मी भाजायला टाकलेला आहे. तर त्याला 1-2 मिनटं भाजल्यानंतर मी त्यामध्येच पिस्ताही टाकून घेणार आहे आणि त्यामध्येच आपल्याला पिस्ताही भाजून घ्यायचा आहे, कारण पिस्ता पण लवकरच भाजून जातो. आणि आता आपल्याला दोन्ही मिक्स करून थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि ते काढून घ्यायचं आहे. तर तेही काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये आता आपण जे खारीक खोबरं होतं ना बारीक केलेलं ते भाजून घेणार आहे. तर ते जास्त होतं त्यामुळे मी ते दोनदा करून भाजून घेणार आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि यालाही मी थोडंसं अजून बारीक करणार आहे, कारण मला हे थोडंसं जास्त जाडसर वाटतंय.
आणि हे खारीक खोबरं पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर तेही भाजून झालेलं आहे आणि राहिलेलं अजून थोडंसं होतं तेही मी भाजून घेतलं. तर आता इथं मी मिक्सरला सर्व बारीक करून घेत आहे. तर बदाम बारीक करून घेतले आणि थोडंसं काही जाडसर राहिलेलं होतं ते परत मिक्सरमध्ये टाकून आता परत त्याला बारीक करून घेत आहे. आणि आपल्याला असं वेगवेगळंच ते बारीक करून घ्यायचं आहे. आपण जर एकत्र बारीक केलं ना तर ते व्यवस्थित बारीक होणार नाही. आणि अगोदर बदाम काजू मी बारीक करून घेतले आणि आता पिस्ता आणि अक्रोड टाकलेला आहे. आणि अक्रोड तर आपल्याला वेगळंच बारीक करायचं आहे, कारण ते थोडंसं असं मऊ असतं ना, तर त्याने खूप तेलकट झाल्यासारखं होतं. तर तेही बारीक करून झालेलं आहे. तर आता मी इथं डिंक घेतलेला आहे, तर तो आता आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं आणि आता थोडा थोडा करून त्यामध्ये डिंक मी तळून घेत आहे. आणि डिंक तळताना आपल्याला तो चांगला तळायचा आहे, चांगला फुलेपर्यंत. आणि डिंक तळताना आपल्याला गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि व्यवस्थित डिंक तळून घ्यायचा आहे, नाहीतर तो व्यवस्थित तळला जाणार नाही, आतमध्ये तो कच्चा राहतो मग. तर असं थोडं थोडं करून मी 2 ते 3 वेळेस डिंक तळून घेतलेला आहे आणि तोही आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर आता सर्व रेडी झालेलं आहे. आणि जे गहू आणि उडीदची डाळ होती ना, तर तीही मी अशा प्रकारे जाडसर बारीक करून आणलेली आहे. तर आता यामध्ये मी एक खारीक खोबरं होतं ना, तर ते अजून थोडंसं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि ते आता त्या पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. म्हणजे काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड तेही टाकून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला त्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि डिंकही मी मिक्सरला बारीक करून घेतलेला होता, तोही आता मी यामध्येच मिक्स करून घेणार आहे. आणि डिंक मी अशा प्रकारे बारीक करून घेतला होता, तो त्यामध्ये टाकून घेतला आता. आणि आपल्याला सर्वात अगोदर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपण जो गुळाचा पाक आहे ना तो बनवायला ठेवणार आहे. म्हणजे आपलं हे सर्व अगोदर व्यवस्थित मिक्स असलं की मग ते लगेच यामध्ये टाकता येईल. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे व्यवस्थित. आणि जे डिंक तळलेलं तेल होतं ना, तर त्याच कढईमध्ये मी अजून तूप टाकलेलं आहे. तर इथं लाडू बनवण्यासाठी मला 500 mlच्या वर थोडंसं तूप लागलेलं आहे. तर हे तूप आपल्याला आता व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे अगोदर आणि मग आपण त्यामध्ये गूळ टाकणार आहे.
आणि आता तूप पण चांगलं गरम झालेलं आहे, तर मी त्यामध्ये गूळ टाकून घेत आहे. तर इथं अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि तो थोडासा बारीक करून घेतला. आणि आता तो आपल्याला तुपामध्ये टाकताना काळजीपूर्वक टाकायचा आहे, नाहीतर आपण तूप गरम करून घेतलेलं आहे ना तर अंगावर उडू शकतं.
आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे तुपामध्ये गुळाला. आणि आपण तूप गरम करून घेतलेलं आहे ना, तर गूळ पण लगेच विरघळायला लागतो. आणि याचा आपल्याला जास्त पाक करायचं नाही आहे, फक्त गूळ तुपामध्ये विरघळून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये आपल्याला गोळे बिलकुल ठेवायचे नाही आहे गुळाचे.
आणि गूळ टाकल्यानंतर आपल्याला याला काळजीपूर्वक सतत हलवत राहायचं आहे.
आणि गूळ पण आता बऱ्यापैकी विरघळायला लागलेला आहे आणि याला जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटात गूळ मस्त असा विरघळून तयार होतो. आता थोडे थोडेच गोळे त्यामध्ये राहिलेले आहे, अजून 1 ते 2 मिनिटामध्ये आपला गूळ पूर्णपणे विरघळून जाईल. पण याला हलवत राहायचं आहे आपल्याला. आणि गॅस मी एकदम कमी केलेला आहे, कमी गॅसवरच आपल्याला हे विरघळून घ्यायचं आहे गूळ.
गोड आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो, पण एवढ्या गुळामध्ये एकदम परफेक्ट गोड लाडू तयार झालेले आहे.
आणि आता गूळ विरघळलेला आहे, तर आपण जी मेथी भिजवून ठेवलेली होती ना, तर ती पण आपण यामध्येच टाकून घेणार आहे.
आणि आता मेथीही मी गुळामध्ये टाकून घेतलेली आहे.
तर ती अगोदर आपल्याला व्यवस्थित गुळामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता गॅस पण मी बंद केलेला आहे.
आणि हे मेथी आणि गुळाचं जे मिश्रण आहे ना, तर ते आपल्याला व्यवस्थित चांगलं मिक्स करूनच घ्यायचं आहे.
आणि याला हलवताना थोडं काळजीपूर्वक हलवायचं आहे, म्हणजे ते खूप गरम आहे. तर आता हेही मिक्स झालेलं आहे आणि आता आपलं पीठ पण तयार होतं. तर आता आपण जे गुळाचं पाक आहे ना, तर ते यामध्ये टाकून घेऊ.
आणि आता पाक पण मी पिठामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि इथं वाटल्यास तुम्ही कोणाची मदतही घेऊ शकता.
आणि इथं थोडा गूळ कढईला लागलेला होता, तर तोही मी काढून घेतला. आणि आता हे पाक आहे ना, तर पिठामध्ये आपल्याला गरम असतानाच मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं फास्ट करायचं आहे. आणि आपल्याला हे चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे, हाताने बिलकुल करायचं नाही आहे अजून, कारण ते खूप गरम आहे.
नंतर थोडं थंड झाल्यानंतर आपण त्याला हातानेही मिक्स करून घेऊ शकतो, पण सध्या खूप गरम आहे त्यामुळं मी चमच्यानेच त्याला मिक्स करून घेते.
तर आता थोडं थंड झालेलं आहे आणि मी हाताने त्याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे.
आणि हिवाळ्यामध्ये तर सगळीकडेच हे मेथीचे लाडू असतात, तर तुम्ही बनवले का मेथीचे लाडू? कमेंट करून नक्की सांगा.
आणि मी पण हे लाडू बनवून 8 दिवस झालेले आहे, पण व्हिडिओ पोस्ट करायला थोडा उशीर झाला. तर आता हे मिश्रणही व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि हे गरम असतानाच आपल्याला त्याचे लाडू पण बनवून घ्यायचे आहे. तर मी मिक्स झाल्यानंतर असं थोडंसं त्याला दाबून ठेवलेलं आहे, म्हणजे ते थंड होणार नाही. तर आता लाडू बनवायला घेऊ.
आणि आता आपल्याला लाडू छोटा मोठा आपल्या आवडीनुसार वळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला लाडू एकदम इझिली वळता येत आहे. आणि हे मिश्रण गरम असताना आपण लाडू वळून घेतले का तर ते एकदम पटापट वळले जातात गरम असल्यामुळं. तर मी अशा प्रकारे मीडियम साईजमध्ये लाडू बनवून घेत आहे. तर मस्त असा आपला मेथीचा लाडू तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला बाकी लाडूही अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहे.
तर लाडू बनवताना हे मिश्रण शेवटी थोडं कोरडं वाटायला लागलं होतं, मग मी त्यामध्ये थोडंसं तूप गरम करून टाकलं आणि त्याला मिक्स करून घेतलं व त्याचे लाडू बनवून घेतले होते.
आणि मग अशा प्रकारे मी बाकी सर्व लाडू बनवून घेतले. तर एवढं मिश्रण घेतलं होतं त्यामध्ये 60 लाडू तयार झाले होते मीडियम साईजचे. तुम्ही बघू शकता आपले लाडू किती छान दिसत आहे आणि टेस्ट पण एकदम छान झालेली आहे आणि जास्त कडू पण झालेली नाही. तुम्ही पण एकदा मेथी अशी तुपामध्ये भिजवून बघा, त्यामुळं जास्त लाडू कडू होत नाही.
आणि तुम्ही अशा प्रकारे एकदा मेथीचे लाडू नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप छान होतात. आणि तुमच्या इकडं मेथीचे लाडू कसे बनवतात तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि एक लाडू मी फोडून दाखवत आहे, तुम्ही बघू शकता एकदम छान लाडू झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.